वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या आमदार अबू काझमी यांचे ठेचले पाहिजे आमदार संजय गायकवाड यांची संतप्त प्रतिक्रिया वारकरी संप्रदायाला शेकडो वर्षाची परंपरा आहे शिस्तीचं प्रदर्शन वारकड्यांकडून होत असते मात्रच वादग्रस्त स्टेटमेंट करून मुस्लिमांकडून द्वेष केला जातो हे दाखवून दोन जातींमध्ये ते निर्माण करण्याचा अबू आझमींचा प्रयत्न असतो वारकर यानी की था, वारकरी आणि पालख्यांमुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होत नाही आणि वारकरी रस्त्यांनी नाही तर काय हवेत उडून जाणार असा सवाल करत वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या अबू आजमी यांचं थोबा ठेचलं पाहिजे अशी संतप्त प्रतिक्रिया बुलढाण्याचे शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी केलं आहे त्यांनी पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य वक्त केलं ते म्हणतात रस्त्यावर नमाज पडल्यानंतर मुस्लिमांवर कारवाई होते कारवाईचे धमके दिले जातात मात्र आता वारकऱ्यांमुळे संपूर्ण रस्ते जाम आहेत त्याचं काय बरं नमाज करता पाक जागा पाहिजे असते आणि ती मस्जिद आहे पुरुष मस्जिदमध्ये पडतात महिला घरी पडतात द हिंदू धर्मियांना प्रार्थना करायकरता बौद्ध धर्मीयांना ख्रिश्चन धर्मियांना त्यांची त्यांची प्रार्थना प्रार्थनास्थळं आहेत वारकऱ्यांची परंपरा ही शेकडो वर्षाची परंपरा आहे तुकाराम महाराज ज्ञानेश्वर माऊली यांच्यापासून त्या पुरातनापासून ती परंपरा आहे आणि वाडकरी आषाढी एकादशीला पंढरपूरला मिळ भेटायला जातात आपल्या विठ्ठलाच्या चरणी निद होण्याकरता जातात ते रस्त्यांना जाणार तर का हवे तोडून जाणार आहेत त्यांचा मार्ग का आजचा आहे हजारो वर्षाचा मार्ग आहे पण रस्त्याने जाताना त्यांनी कुठे मधातच पालखी ठेवली रस्ता अडवला रिंगण सोहळा केला का कीर्तन म्हणत बसले का भारुड म्हणत बसले का लोकांना त्रास दिला असं कधी वारकरी करतात वारकरी म्हणजे एक शिस्तप्रिय नागरिक म्हणून ते त्या ठिकाणी वावरतात आणि त्यांचं ठिकाण ठरलं असतं की गावात गेले की मुक्काम कुठे तिथे मंदिर मग पुढचं मंदिर मग पुढचं असं करत करत ते आपल्या ठिकाणापर्यंत महिन्याभरामध्ये पोचतात आणि आजूबाजू आज मी म्हणतो की फक्त मुस्लिम नमाज रस्त्यावर पडले तर नमाज होते अरे पण बाबा ज्यावेळेला गणपती बेकायदेशीर बसवला जातो त्याची मिरवणूक बेकायदा काढली जाते शिवजयंतीची मिरणूक बेकायदेशी काढली जाते तर पुढील कोणी दाखल करतात ना भारताचा कायदा कोणाला सोडत नाही पण अशा प्रकारचे स्टेटमेंट करून मुस्लिमांमध्ये हे दाखवायचं की बघा आपल्या धर्मावर किती अन्याय होतो आणि इकडे दुसरा हिंदू धर्माचा द्वेष करायचा हे जे स्टेटमेंट यावेळी आज मी करतो याचा थोवा ठेसायला पाहिजे आणि हा आमदार आहे पण याचा विकास काहीच नाही आहे हा फक्त असे जहाज स्टेटमेंट करून लोकांना खुश करतो यांनी कधी आजपर्यंत मुस्लिमांना रोजगार दिला नाही यांनी काही फॅक्टऱ्या कंपन्या उभारल्या नाही काही आणि त्याला काय म्हणतो की कोणाच्या पोटाला हाताला काम दिलं नाही हा केवळ असे जहाज स्टेटमेंट करून फक्त स धर्मा मुस्लिम धर्माच्या लोकांना उचकाचं काम करतो आज भारतामध्ये शांतता आहे राज्यामध्ये शांतता लोक एकमेकाच्या धर्माचा आदर करतात हा मात्र अशा प्रकारे आषाढी एकादशी संपूर्ण महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस त्या ठिकाणी उपाशीरून देवाची आराधना करतो विठ्ठल आराधना करतो आणि अशा वेळेला हे आराम खोरायचं ट्रीटमेंट करायचं याचा अर्थ हिंदू धर्माच्या भावना दुखवायच्या आहेत आणि ठेसलं पाहिजे